Blogger shubhhyaला subscribe, like, comment करा, व्ह्यूज वाढू द्या. नंतर गोरा.
त्यांचं एक ब्रीद वाक्य आहे, ते जरा बोलून दाखवा की.
नाही, आवाज येत नाही.
नाही, एक ब्रीद वाक्य बोलून दाखवा. प्लीज प्लीज, एक ब्रीद वाक्य सांगा. म्हणजे तुझ्या जागी दुसरं उभं राहणार मरू दे, मग तू नाही मिळाला पाहिजे.
तसं नाही म्हणत, तू पीत आले माझ्या.
cricket च्या सुरुवातीपासून आपण त्याचे जरा धडे जरा जाणून घेऊया.
जाणून घेऊया.
हर्षद, काय म्हणणार तुम्हाला डेब्यू कॅच भेटले, कॅप भेटली? इकडे बघून बोला.
अरे मोठं.
नाही, भारी वाटते खरं. मला पण कॅप नव्हती.
तर नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण यूट्यूबला ब्लॉग टाकणार आहे डेली. तरी ब्लॉग बघा, कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा. तर आज आपण चाललो आहे मॅचला, तर मॅचचा ब्लॉग पूर्ण बघा आणि ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. जाताना तेवढं subscribe करायला विसरू नका.
आज त्याच्याकडनं नाश्ता करून तिकडे दिवसभर जायचं आहे आम्हाला. आज दिवस मॅचला काढायचा आहे त्याच्या ह्याच्यावर.
नाश्त्याचाच स्पॉन्सर बच्चा.
बाईक स्पॉन्सर आमच्याकडे काय?
कोण आहे? जाऊ कॅमेरा चालू. चालच्या काम घेऊन आणता का?
मला वाटलं प्रॅक्टिसला येत आहे. प्रॅक्टिसला आलो खरं, काय पोरं नव्हती म्हणून कॅन्सल झालं. म्हणलं काय नाश्ता कर.
धाव लवकर.
बस झालं. बस गप तेवढं.
कर इथलं लोट. तिथनं जाणतो. पैसे दे पहिले आता.
गुगल पे मारतो ना, लाव ना.
पैसे मार.
अरे मारणार ना यार.
दोनशे रुपये मार, सांगतो फरसाणा.
जाऊ दे, दोनशे मारण, पन्नास मारण.
बरं, शंभर मार फरसाणा लाव. मार चल.
मारतो सर शंभर.
नाही, मार पहिलं.
लाव ना ना, गाडी कुठे आहे? मारणार ना.
गाडी ती गेले, मोठी गाडी घेऊन आणते ती.
कोण? अरे त्या पॅकरला सांगे मग.
प्रेमाने जग जिंकताय तर तर मार.
नको. माझं शंभर मागायचे किती?
तू शंभर मार. कशाला?
विशू, तुला का चिठ्ठी लिहिली काय तर?
कॉपी केली पण पीसीला
कुठलं मस्त आहे?
फार पीसी लय डेंजर आहे आमच्या कल्लोर शाळेतला.
हा.
हुडकून काढणं म्हणजे काढणार पोराला माहिती आहे.
कर.
लय डेंजर तो. नंतर भोसले सर म्हणून नाही तर लय डेंजर.
काय लागा असलं लिहिते ते कॉपी केली, I love copy.
I love copy मंत्र काय हे आता कसं आहे माहिती आहे का, कोरोनाची पिढी आहे रे.
हा.
मला नको घेऊ रे बाबा.
अरे काय काय घेऊन आलाय खायला?
लय बघ की काय काय.
काय तरी सांगी.
ए अरे या ना इकडे.
शिवम या.
शिवम्या कांदा सांगितलं.
काय
अरे निलूबाई कॅमेराला निलूबाई तर कॅमेराला असते रे. असं कसं ना मला पण टास्क
कराड तुला यासाठी आणलं.
किरणची दादा कशी प्रगती झाली यार.
हा, असं काय चाललेलं, असं सोडायचं इकडे.
तुम्हाला एक तास पहिल्यांदा, नंतर मागे जातो, पुन्हा विकेट किपिंग आल्या परत पुढं करतो का तो त्याच्या.
माग आणि परत
एक पाणी कुठं द्यावा अजून, पाणी कुठं द्या एक छोटे
वाईट आहे की
एक छोटे पाणी बटू घ्या. ते जरा असे त्यांच्या पहिल्या हातावर काढले मी पाहुणे
video ते नाही.
पैसे देतो म्हणलं.
अननस आहे त्यात.
हा, आहे की नाही? मला सगळं माहित असतं. नाही नाही, तसं त्यांनी वरच काढलं नाही.
नाही, ते चांगलं आहे.
अ अननस टाकू नका, खराब आहे. हा, ते काय केलं, डाग लागलाय मला टाकू.
इकडे चांगला
तेवढा तुकडा काढा.
हा, त्यात अजून एक चांगला
आणखी पुरवाय जायला लागला, लय दिवस पुरवायला आम्ही.
परत ही बंद करून इथे बसायला लागेल पोट टाकून आपला गिराईक भेटल्यावर.
मला म्हणला समोर उभा करू नको, तिकडे उभा राहतो आडव्याला.
अजून लय ना काय पहिले.
चीता निघायची का चीता?
नाही रे, धरतोय की रे.
ते हर्ष डबल पी एक आणते.
घ्या इकडे.
ते मेव्यांना मग पोट फुगले अजून. अजून तीस आहे का? त्याला काय करा माहिती आहे का? थांबा.
संपला नाही लागला.
संपला आता.
बघितलं कोण नाही.
चालेल की.
चला जाऊया, क्वार्टर फायनलचा मॅच आहे.
जे काय
शंभर टक्के.
पाठी बसली.
तुझ्या ब्लॉग मध्ये घेतो मला.
अरे लागा तुम्हाला फेमस व्हायचा चान्स आहे तरी लागा तुम्ही येत नाही, मला काय कळत.
तुझ्या ब्लॉग मध्ये फेमस पडलं.
तुझ्या आयडी कमेंट करतो की रे त्यात, कळतं का नाही?
तुला काय वाटतंय हर्षद कालच्या मॅच बद्दल?
काय वाटतंय आता? काय झालं झालं आता काय.
वर बघून बोल की.
अहो, काय झालं झालं आता काय डबल येणार आहे कालचा दिवस आता काय.
तुला काय पुढं न काय नको म्हणतो पुढे फिल्डिंगला
हा, अहो काहीच नाही.
काय विषय? असं दिसू दे माय कंबर बिंबर दिसू दे, काय अडचण
नाही, ब्लॉग चालू आहे ना.
मोठ्यानं बोल की रे,
असू दे की मग.
पुढं जरा डोक्याची घंटा वाजायला लागली.
अडचण काय? काय दोन तीन डोके घंटा वाजल्या का?
हं.
काय हा विषय सांगे.
काय नाही, जरा डोक्याची घंटा लय डेंजर
दगड बिगड आहे ते काय?
म्हणजे तुझ्या जागी दुसरं उभं राहणार मरू दे,
<laughs>
नाही.
मग तू नाही मिळाला पाहिजे.
तसं नाही म्हणत मी. जरा पुढची कशी जरा बघून तर करतील. मी बघत नाही बॉल आले असा विषय मला.
मग बॉल धरतो कसा?
बघ किती तसं बॉल आडल्याला पण गेलाय बाउंड्रीच्या बाहेर म्हणलं.
आडल्याला बी सोडलाय चार, काय करायचं?
नाही, ती पण चौका पहिला चौका आडल्याला हाताला थटल्याला गेलाय डबऱ्यात पाय गेला, त्या बॉललाच घेऊन गेलो मी बाहेर.
घंटा वाजते का?
टांग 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 टांग.
मुरगळ असता राव पाय.
काय अवघड आहे.
नाही, मुरगळ असतं ती झालं असतं तर त्या डो ती बॉडीची लाईन होती तीन चार दगड, त्या डोकं थटलं असतं माझं. टोपीत आले माझ्या. मी
कुठं आले?
हा <laughs>
असं चाललो.
हा बरं ती जाऊ दे की. या टोपी बद्दल काय म्हणणं आहे तुझं? काय
टोपी एक नंबर आहे.
हा
टोपी कोण दिली तुला?
सुभाष सरांनी दिली टोपी मला.
तू असता का टोपी दिली?
आणि त्याच्या माणसाने काय तर लावलंय म्हणला उपटायचं. लाव म्हणला आता काय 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 फोडलंय म्हणतो होता ना.
हो, आज दाखवून दिवस मारला का?
मग रिवर्स मारला काय?
रिवर्स मारायचं कारण म्हणजे लय दिवस झालं रिवर्स रिवर्स शॉट माझा होत नव्हता.
हा हा
मग आज म्हणलं ट्राय करू.
केला का मग?
केला.
त्याला
कसं वाटलं काय केलं?
भारी वाटलं, बॅटला लागलाय.
अयो,
दुःख एवढं वाटतंय की वीस बॉल झालं त्यातलं मला तीनच बॉल खेळायला भेटले.
पण कोण केलं मग?
सगळं साहिल बाय खेळत
तुरंत का पळत नव्हता माग गेले,
नाही रे, इकडं काय दिसलंच नाही पहिल्यांदा, नंतर पडलो. पहिल्यांदा मला वाटलं चौकार गेला काय.
एवढा कॉन्फिडन्स.
नाही रे, तिथं डेंगूर नाही का
डोंगर डोंगर
डेंगूर नसतं, डोंगर. सॉरी, डेंगूर म्हणा, डोंगर.
आहे रे, तसले असले शब्द असले शब्द तुझं घालणार नाही,
आज सांगतो.
सबस्क्रायबर येणार नाही त्याशिवाय.
मग लाईक आणि subscribe करा मग.
आणि आपलं शुभम Blogger आता आजपासून चालू करायला लागलाय ब्लॉग, त्याला तेवढं लाईक आणि फॉलो करत जावा.
हा
असं असं लाईक आणि फॉलो करा.
ओके, आता किती उशीर
हर्षदचा आता इंटरव्ह्यू घ्यायचा आहे,
कुठे ये लय शहाणा आहे.
अरे चेष्टा नाही, तो काय म्हणला माहिती आहे का?
इंटरव्ह्यू घ्यायचा आहे
माझा इंटरव्ह्यू घ्या की जरा. ये की
आता डायरेक्ट इथं.
ये जरा इथं दे गाडी नाही, गाडी नाही, गाडी
ए यार पळून जाऊ ना की आता.
हे बसायचंय बाबा.
हो नको.
ये ये ये.
त्याला मी बोललेलो उसात तिकडे
अरे उच असतो
इकडे
इकडे लवकर.
ये ये. झालं आता सगळं तयार झाले, आता द्यायला
झालं, स्टेज तयार झाले आता. कॅमेरा सगळं मार्गाजीला.
इथं नाही ते
इथं बस, मी त्या बसतो शाना.
डेब्यू करायचा निवास या कॅब ना तुम्हाला परिधान करायचे.
कॅप त्याला डेब्यू काल ते दिले या.
झालंय की.
आता निवास बाहेर हाताने करा की.
तुला टीम बद्दल काय वाटतं?
नीट बस जरा, युट्यूबला दावायला लागा जरा लगा,
आम्हाला आम्हाला नको.
तुला कळतं का नाही?
अक्कल बिक्कल आहे का नाही?
थांबा, चालू करा का कॅब घालते नाही
थांबा, मी म्हणल्यानंतर त्याला कॅप झाला.
तुला तर पुढे दिसत नाही.
मला नाही दिसायचं.
हॅलो,
video झाला. हम्म बोला.
टाळ्या.
तू काय
डेगनची टेनिस cricket मधील हर्षद पुजारी यांना आपण डेब्यू कॅप देत आहे निवासभाई यांच्या हस्ते.
हा हा हा
तरी आपण त्याच्या cricket च्या सुरुवातीपासून आपण त्याचे जरा धडे जरा जाणून घेऊया.
जाणून घेऊया.
हर्षद, काय म्हणणार तुम्हाला डेब्यू कॅच भेटले, कॅप भेटली?
भारी वाटत
इकडे बघून बोला.
अरे मोठा
नाही, भारी वाटते खरंच. मला पण कॅप नव्हती.
मला पण
इंटरव्ह्यू सगळा
तीस कुठे गेला आहे ना?
इंटरव्ह्यू सगळे टिंगल टिंगल व्हायला लागले इंटरव्ह्यू सगळा.
आणि तुला नाही म्हणून दिली नाही ती.
माघारी घे, माघारी घे, माघारी घे.
हर्षद, त्या कॅप देण्यामागचं कारण आहे की तुझ्या cricket मध्ये जरा चांगली प्रगती व्हावी यासाठी तुला सुहासने कॅप दिली, त्याबद्दल काय बोलशील?
नाही चालू आहे, मी पण इम्प्रुव्हमेंट करायचं हळूहळू करेन.
तुम्ही आवाज वाढवला तर एक नंबर.
आवाज येत नाही त्यात.
आवाज येतोय की त्यात?
आवाज आम्हाला येत नाही तिथं काय सांगायचं.
ये समोर येतो.
काय सांगताल, तुमच्या प्रॅक्टिस मध्ये कमी पडतंय का जरा?
प्रॅक्टिस मध्ये कमी पडतं, वेळ भेटत नाही प्रॅक्टिसला चार वाजता, त्यातनं पण वेळ काढून येतो.
काय तुमच्या मागे काय एवढं काम काय असते?
काम असते ते हो रानात बिनात जरा.
याप याप
तुम्ही त्यातनं बी टाइम काढून येत जा प्रॅक्टिससाठी.
याप याप काय आहे माझ्या
येतोच की हो, आठवड्यातनं दोन तीन दिवस.
याप काय आहे माझं?
तुम्ही संध्याकाळी प्रॅक्टिसला आला तर तुम्ही क्लिअर होऊ शकताय. सकाळी प्रॅक्टिस न क्लिअर आहे काय नसते.
होय,
आणि बॉलर पण नकली आहेत सकाळचे.
सकाळच्या खेळाबद्दल आणि काय बोलणार आहे तुम्ही?
कमीत कमी किती बॉल टाकाय पाहिजे चांगलं प्रॅक्टिस व्हायला?
कमीत कमी बॉलिंग जर शिकायची असेल तर तू साठ ते सत्तर बॉल टाकलं पाहिजे हर्षद.
रोज
फक्त.
हा, दररोज टाकलं पाहिजे.
आणि त्यातलं पन्नास वाईड यॉर्कर टाकलं पाहिजे.
हा, तुझे बॉल आता डायरेक्ट वरच येते ती कमरेच्या वर, नोच बॉल आहे सहा बॉल.
बॅटिंग प्रॅक्टिस काय थोडं खेळलं तर चालतंय दोन ओव्हर.
बॅटिंग नाही केली तरी चालते, डोळे झाकले तर बॅटिंग होते तुझी. तुला एवढं कॉन्फिडन्स, आज तू रिव्हर्स शॉट मारला, त्या टोपीची कमाल म्हणावं का तुझी बॅटिंगची कमाल, सांग जरा.
टोपीचीच कमाल म्हणली पाहिजे आता.
तू ते आता मिळाले मॅच झाली अहो.
नाही नाही, मॅच आधी भेटलेलं,
दिले.
दुसरी दिली.
त्यामुळं काय म्हणा, काय ग- आणखी काय इम्प्रुव्हमेंट काय करशील?
कालच दिले. बॉलिंग मध्येच इम्प्रुव्हमेंट करायचे जरा.
त्यासाठी काय काय तयारी काय कधी?
तयारी काय, आता चार वाजता प्रॅक्टिस.
बरोबर चारला येशील का पाचला येशील?
साडेचार साडेचार वाजता.
येण्याचा प्रयत्न करशील आणि जास्त करून बॉलिंग टाकायचा प्रयत्न कर.
हा.
बॅटिंगला ये म्हणलं का बॅटिंगला येते कसं मग?
नाही, ती जरा चुकते सगळं. आजपासून बॉलिंग टाकायचं.
आजपासून नाही, आता एक दोन तीन दिवस जरा आपल्याला
आजपासूनच आता.
रनिंग वाढवली पाहिजे हो, त्याशिवाय पेस नाही वाढत.
काय म्हणणार तुझं?
पेस पाहिजे आपल्याला.
हो, नाही, रनिंग चालू केली रोज. तीन चार तीन चार किलो तीन चार किलोमीटर.
किती किती किलोमीटर पळता? पाच का तीन चार किलोमीटर?
मिनिमम पाच किलोमीटर पाहिजे.
हळूहळू आता पाच किलोमीटर करू.
रफ्तार धरता का?
हम्म.
पण अं, तुम्हाला बॉलिंग टाकताना विजय पावलेची मला आठवण येते तुमच्याकडे बघून, आणि तुम्ही जरा शिट्टी पण असं विजय पावले सारखी मारताय, काय विषय?
नाही, काही विषय नाही.
तुम्हाला काय विजय पावले सारखं बनायचं आहे?
नाही, बॉलिंग ॲक्शन तेवढी.
त्यांच्यासारखे आहे का?
हम्म.
त्यांच्यासारखं जरा कष्ट पण घेतलं पाहिजे तुम्ही.
हो हो.
बाकी काय?
ते दहा किलोमीटर पळतात म्हणल्यावर पाच किलोमीटर पळलं पाहिजे.
तुम्ही पाच किलोमीटर पळलं पाहिजे, त्यात बघून बोला हो.
नाही झालं की आता काय तुम्हाला विचार असलं तर विचारू शकता आता.
चालू केलं.
मला तर विचारायचं भरपूर आहे. हा हा तुम्हाला आपल्या गावातील चालू आहे नाही, आपल्या गावातील सिनियर प्लेअर अमोल जावीर यांचं अनमोल सहकार्य लागते, त्यांच्याकडून तुम्ही काय शिकताय?
अमोल जावे शिकायचं चालू आहे हो त्यांच्याकडून आता हळूहळू.
हो हो, कोकणावर नाही.
त्यांचं एक ब्रीद वाक्य आहे, ते जरा बोलून दाखवा की.
हो आहे हो. नाही, आवाज येत नाही येत नाही, आवाज येत
नाही, एक ब्रीद वाक्य बोलून दाखवा
अरे आवाज येते बोल.
नाही.
प्लीज प्लीज, एक ब्रीद वाक्य सांगा.
आहे का?
आवाज येत आहे हो. दादू आवाज येत नाही. हो.
तिथं कुठं सांगोल मध्ये माईक वर केलो.
कवटे म्हणता
चौथे मग कराय नाही.
कोकिळा जायचं.
खूप आहे.
आपल्या गावातील सिनियर प्लेयर अमोल जावीर म्हणा, विकास जोग, परत सुहास करे, बाकीचे प्लेयर आहेत त्यांच्याकडून साहिल मोरे भैया तुमचे, त्यांच्याकडून कसं योगदान राहते तुम्हाला?
थांब आता ओढू नको, थांब असं बाई ओरडतेस ते.
त्यांचं खूप सहकार्य लागतं मला. काही विषय नाही, सपोर्ट बिपोर्ट चांगला भेट.
खरं सांग की रे.
खरं तर आहे का
खरंच आहे हो, काही विषय नाही, चांगलं सांगते सगळेजण.
काय सांगितलं?
तुमच्या गेम मध्ये सुधारणा आम्हाला लवकरच बघायला भेटेल का?
होय होय, लवकरच.
ऐक की, एक प्रश्न विचारला विचारू नाही चालू.
हा, चालू आहे.
तुम्हाला एक लास्ट प्रश्न आहे, तुम्हाला भविष्यात cricket मध्ये काय बनायचं?
चांगला ऑलराऊंडर बनायचे.
उदाहरणार्थ कोण?
उदाहरणार्थ विजय पावले.
टाळ्या.
शिवम विजय पावले बनायचा यांना सुहास करे.
आता सुहास घ्या, छोटा प्रश्न.
हा पाऊस पडला लय भारी वाटतं. आज आम्ही कोल्डोनमध्ये जिंकलो आहे, सेमीफायनलसाठी पात्र झालो आहे. वन हाफ मारलेला आहे. पण काल हरलेला वेगळंच होतं जरा, पण आज जिंकलोय. आज जिंकलेलाचा आनंद. आपण सुहास सरासने विचारू बाबा, काय आजची मॅचच्या बद्दल काय बाबा, कसे जिंकलो, काय झालं काल, काय कमी पडलं?
हा, कालची मॅच मध्ये जरा कमी पडली बॅटिंग, थोडी नाही झाली आमच्याकडनं. पण अं, आज आम्ही जिंकलो, आम्हाला आनंद आहे. तर आम्ही थांबलो झऱ्यामध्ये. जरा जाता जाता बोललो जरा नाश्ता करून जाऊ आणि झऱ्याचा फेमस वडापाव आहे, त्यासाठी आम्ही स्वाद घेत आहे.
आता तर काय झऱ्याचा वडापाव. हा. स्वाद स्वादानुसार. आणि बॅटिंग आज पिच बॅटिंग.
आज विकेट खराब होती, पण त्यात त्यात जरा झाला चांगला परफॉर्मन्स. टीम चांगली होती आजची आपली टीम आणि टीमने शंभर टक्के एफर्ट लावले.
आलाय वडापाव, मस्तपैकी खायचा.